कर्तव्यात कसूर केल्याबद्दल सरकारी कर्मचारी यांना निलंबित करा. पी एम किसान सन्मान निधी दोन हजार बावीसमध्ये झालेल्या अतिवृष्टी किंवा पीक विमा असलेल्या शेतकरी वर्गाची सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे शेतकरी हवालदिल झाला आहे. त्यात दोन हजार बावीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे कंबरडे मोडले होते. दोन हजार बावीस साली झालेल्या अतिवृष्टीमध्ये मोठमोठ्या शेतकऱ्यांची शंभर टक्के नुकसान दाखवले व गरीब शेतकऱ्याचे तीस व पस्तीस टक्के असे अधिकाऱ्यांनी दाखवली. अधिकाऱ्यांच्या चुकीमुळे शेतकऱ्यांवर वारंवार कागदपत्र देणे व के वाय सी करणे ही वेळ आली आहे. त्यात कृषी अधिकारी यांचे कार्यालय नेहमी बंद असतात. कृषी अधिकारी कामात कसूर करतात, अशा अधिकाऱ्यांना निलंबित करून शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे नुकसान भरपाई लवकरात लवकर देण्यात यावी असे पत्र यावी असे पत्र कोपरगाव तालुक्याचे तहसीलदार यांना देण्यात आले.
आमचे कोकमठाणचे आमचे शेतकरी मित्र व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं आज माननीय तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहे. का कोकमठाणचे येथील माननीय कृषी अधिकारी असतील, त्यांचं म्हणणं असं आहे का वारंवार त्यांच्या ऑफिसला गेल्यानंतर त्यांच्या ऑफिसला कुलूप लावायला असतं टाळं, तर माननीय कृषी अधिकाऱ्यांनी तिथं थांबावा असं त्यांनी आज निवेदन दिलेलं आहे. आमच्या मित्रपरिवाराच्या व कार्यकर्त्यांच्या वतीनं आमचं एकच विनंती आहे का माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय कृ माननीय कृषी अधिकारी साहेब असतील, यांना आमचं विनंती आहे का माननीय शेतकऱ्यांना वारंवार तिथं हेलपटे मारायला लावू नका, त्यांच्यावर अन्याय होऊ नका देऊ. आधीच शेतकरी खूप तरसलेला आहे आणि एक तर कांद्याचे भाव बी कोसळलेले, निर्यात बंद, सगळं बंद, सगळं शेतकऱ्यांचं वाटोळं झालेलं आहे आणि शेतकरी कुठंतरी तळमळलेला आहे. त्यामुळे माननीय कृषी अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे का हात जोडून आमचे मायबाप येते आणि सरकारला विनंती आहे का आणि माझी आजी माझी आमदाराला विनंती आहे तालुक्याचे की का यांनी बी याच्यात लक्ष घालावा आणि या शेतकऱ्यांना कोकणठाणच्या तालुक्याचा न्याय द्यावा आणि त्या कृषी अधिकाऱ्यांना वारंवार सांगूनही जर तिथं थांबत नसतील तर त्यांना समज देऊन या कोकणठाणच्या ग्रामस्थांना सहकार्य करावा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोपरगाव तहसील येथे कोपरगाव तालुक्यातील सर्व शेतकरी दोन हजार बावीस मध्ये जी अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्याच्या तोंडातला घास हिसकला गेला आणि आर्थिकदृष्टी या ठिकाणी शेतकरी अतिशय संकटात सापडला आणि प्रशासनाने या अतिवृष्टीचा तात्काळ पंचनामा करायला लावला होता आणि खरोखर त्या पद्धतीने पंचनामे देखील झाले, परंतु पंचनाम्याच्या रकमा त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झालेल्या नाही. या ठिकाणी पन्नास टक्क्याच्या वर शेतकऱ्यांच्या ज्या अतिवृष्टीचे पंचनामे झाले त्यांच्या रकमा त्या शेतकऱ्याला मिळालेल्या नाही. ऑनलाईन त्या ठिकाणी त्या रकमा काही शेतकऱ्यांच्या जमा झालेल्या होत्या, त्या बघून शेतकरी आनंदित झाला. परंतु आज तागायत दोन हजार चोवीस लागलं, दोन हजार बावीसला अतिवृष्टी झाली होती, परंतु दोन हजार बावीस झाल्यानंतर सुद्धा आज दोन हजार चोवीस उगवलं. आज एक जानेवारी आहे, दोन हजार चोवीसचा हा पहिला दिवस आहे आणि आज आपण बघतोय की सगळे ज्या ज्या शेतकऱ्याचे पंचनामे झाले, ज्यांच्या नुकसानी झाल्या त्यांच्या लाईव्ह प्रक्षेपण आज सगळ्या शेतकऱ्यांकडे अवेलेबल आहे. असं असताना सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये एक रुपया सुद्धा आलेला नाही. म्हणून त्या संदर्भात आज कोपरगाव तालुक्यातील सर्व दोन हजार बावीस मध्ये अतिवृष्टी झालेले पीडित शेतकरी सर्व आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून त्या दोन हजार बावीस मध्ये अतिवृष्टी झाली त्याचे जे नुकसान भरपाई ती तातडीनं आज या सरकारने देण्यात यावी ही मागणी आम्ही कोपरगाव तालुक्याच्या हा सर्व ज्या कृषी अधिकाऱ्याकडून या गोष्टीमध्ये हलगर्जीपणा झाला असेल किंवा चुकून राहिला असेल त्यांनी सुद्धा तातडीने त्या सर्व शेतकऱ्यांना मदत मिळवून देण्यासाठी किंवा महसूल विभागातील सर्व यंत्रणेने तात्काळ सरकारकडे पाठपुरावा करून सर्व अतिवृष्टीत शेतकऱ्यांना या ठिकाणी नुकसान भरपाई देण्यात यावी ही कोपरगाव तालुक्यातील सर्व शेतकऱ्याच्या वतीनं, शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही प्रशासनाकडे मागणी करीत आहोत.
मी कोपरगाव तालुक्याचे तहसीलदार यांच्याकडे कोपरगाव तालुक्यातील दोन हजार बावीसला जी अतिवृष्टी झाली आणि त्याचे पंचनामे गहाळ झाले म्हणून अशा शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान झालं असं आम्ही निवेदन देण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे गेलो होतो. परंतु त्यांनी आम्हाला असे सांगितले की तुम्ही त्या अधिकाऱ्याचे नाव टाका, पण त्या अधिकाऱ्याने पंचनामे गहाळ केले. आता आम्ही काय अधिकारी नाही, पंचनामे कोणी गहाळ केले काय केलं त्यांचं ते काम असतं, पण त्यांनी आम्हाला असं उत्तर दिल्यामुळं आम्ही सामाजिक कार्यकर्ते थोडंसं आम्हाला वा म्हणजे नाराज झालो आहे आम्ही का अधिकाऱ्यांनी असं नाही बोलायला पाहिजे, कारण की आमचं काम काय आहे, आम्ही फक्त निवेदन देण्यासाठी त्यांच्याकडे गेलो होतो आणि त्यांनी आम्हाला स्पष्ट सांगितलं की तुम्ही त्या अधिकाऱ्याचं नाव सांगा. आता त्या अधिकाऱ्याचं नाव सांगण्यासाठी किंवा टाकण्यासाठी आमच्याकडे तो अधिकार नाही, तर त्यांनी ते त्यांचं काम आहे का कोणत्या अधिकाऱ्यांनी पंचनामे गाळ केले काय झाले तर त्यांनी शोधलं पाहिजे. शेतकऱ्याच्या वतीनं आमची आमची सगळ्यांची अशी भावना आहे. आम्ही सामाजिक कार्यकर्ते मच्छिंद्र वाळुंजे, नवनाथ भाऊ वाघ आहे, किसनराव सोनवणे, बाकीचे तर सर्व मोतीराम भाऊ निकम आहे, सगळे आम्ही जमलेलो आहे. तर अक्षरशः शेतकऱ्यांना अक्षरशः उपासमारीची वेळ आली, शेतकऱ्यांची इतकी वाईट परिस्थिती निर्माण झाली तर शेतकऱ्यांना न्याय मागायचा कोणाक? जर आमच्यासारखे जर असे सामाजिक कार्यकर्ते लढा देत असेल आणि त्यांना जर असे उत्तर भेटत असेल तर तुम्ही त्या अधिकाऱ्याचं नाव टाका, अधिकाऱ्याचं नाव टाकण्याचा अधिकार आम्हाला नाही आहे असं एवढं तरी आम्हाला माहिती आहे, एवढं बोलतो आणि थांबतो.
यावेळी मोतीराम निकम, प्रकाश शिंदे, नवनाथ वाघ, मच्छिंद्र वाळूज, किसन सोनवणे, अजिनाथ रक्ताटे, काशीनाथ पांडेकर, संजय रक्ताटे, बाळासाहेब फटांगरे, गोरख फटांगरे आदी शेतकरी उपस्थित होते. संघर्ष न्यूजसाठी प्रतिनिधी सोमनाथ डफाळ.